प्रसन्नमय भक्तिभावाचं वातावरण, कार्यक्रमाचे भव्य दिव्य व्यासपीठ, सजवलेल्या बग्गीतून साध्वींची मिरवणूक, साथीला डोक्यावर मंगल कलश घेऊन चालणाऱ्या कुमारिका महिला, फुलांची मुक्त उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी, सनई चौघडा संबळ बँड, पारंपरिक वाद्याच्या तालावर नाचण्याचा मनमुराद आनंद घेणारे भाविक, रामकथेस लयबद्ध संगीत आणि पात्रांची झांकी बहारदारपणे सादर करणारा साध्वींचा समूह संच, चकलंबा कल्याण स्वामी महिला वारकरी शिक्षण संस्थेच्या 25 विद्यार्थिनींचा लयबद्ध टाळमृदुंगाचा निनाद आणि दिमतीला संजीवनीची यंत्रणा अशा सगळ्या भक्तिमय वातावरणात चकलंबाच्या साध्वी सोनालीदीदी करपे यांनी पहाडी आवाजातून कोपरगावकरांची मनं पहिल्याच दिवशी जिंकली. राम आणि रावण या व्यक्ती आणि प्रवृत्ती कशा होत्या, जीवन जगण्याचं शास्त्र आणि सूत्र याची शिकवण रामायणातून मिळते असं प्रतिपादन त्यांनी केलं. कार्यक्रमस्थळी माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या चित्ररूपी विकासाची छायाचित्रे, रामायणातील चित्रित केलेले मुख्य प्रसंग, अयोध्येतील हुबेहूब श्रीरामाची प्रतिकृती अनेकांचं लक्ष वेधून घेत होती. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्तानं ज्ञानेश्वरनगर तहसील कार्यालय मैदान कोपरगाव येथे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्ट आणि संजीवनी उद्योग समूह, संजीवनी युवा प्रतिष्ठान यांच्या सहकार्यानं प्रभू श्रीरामकथा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. त्याचं पहिलं पुष्प गुंफताना साध्वी सोनालीदीदी करपे बोलत होत्या. याप्रसंगी बोलताना साध्वी सोनालीदीदी करपे म्हणाल्या की जीवनाची सुरुवात आणि शेवटही रामनामानेच होतो. मधल्या प्रवासात राम आठवला तर आराम आहे, नाही आठवला तर हराम आहे. आज प्रत्येकाची मनं सभोवतालच्या वातावरणामुळे गढूळ झाली आहे. माणूस मन आणि माणूसपण हरवत चाललाय. व्यवहार, कृती, जीवन कसं जगावं याची शिकवण रामायणातून मिळते. कलियुगात आज घराघरात महाभारत सुरू आहे. जन्माला कुठे यायचं हे आपल्या हातात नाही, पण जन्माला आल्यानंतर ठसा उमटवणं आपल्या हातात आहे. त्यात माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचं नाव अग्रभागी आहे. ते कर्तृत्ववान, संघर्षशील जनतेचे वारकरी, राज्याच्या राजकारणातील विकास पुरुष होते. जे प्राप्त केलं ते सहज मिळवलं नाही, तर संघर्षातून संजीवनी नावाचं साम्राज्य त्यांनी उभं केल्याचं त्यांनी म्हटलं.
दोन अक्षरामध्ये राम सामावलेले आहेत, पण या ब्रह्मांडापेक्षा ते व्यापक आहेत, खूप व्यापक आहेत, खूप विशाल आहेत. राजकारणाच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं व्यक्तिमत्व विकसित झालं, माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब. खरं तर स्वर्गीय साहेबांचं नाव जेव्हा कथेची सेवा माझ्याकडे देत असताना मला नावही सुचवलं की साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम आहे आणि सगळे बॅनर बोर्ड मोबाईल व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि इथे लागलेले जेव्हा पाहिले तेव्हा लक्षात आलं साहेबांचं नाव शंकररावजी कोल्हे साहेब आहे, स्वर्गीय साहेबांचं नाव, आणि रामकथेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर ही रामकथा भगवान शंकराची अतिशय प्रिय कथा आहे. महादेवाला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर ती रामकथा आवडते.
त्याच भगवान भोलेनाथाचं श्रीमंताच्या घरात जन्माला यायचं का गरीबाच्या घरात जन्माला यायचं, ज्ञानी माणसाच्या घरात जन्माला यायचं का सामान्य परिवारामध्ये जन्माला यायचं, हे तुमच्या माझ्या हातात नाही. जर जन्माला कुठे यायचं हे तुमच्या माझ्या हातात असतं तर सगळीच माणसं श्रीमंताच्या घरात जन्माला आली असती, गरीबाच्या घरी कोणी जन्मालाच आलं नसतं. पण ईश्वरानं ती गोष्ट तुमच्या माझ्या हातात ठेवली नाही. पण एक गोष्ट मात्र आपल्या हातामध्ये आहे. कोणती? जिथे जन्माला आलो तिथे चांगली कर्म करून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करणं आणि स्वतःचा व्यक्तिमत्वाचा ठसा जनमानसामध्ये उमटवणं ही गोष्ट मात्र तुमच्या माझ्या हातामध्ये आहे. आणि ही गोष्ट स्वर्गीय शंकररावजी गेनूजी कोल्हे साहेबांनी ही गोष्ट स्वतःच्या जीवनामध्ये सिद्ध केली. सामान्य कुटुंबामध्ये जन्म झाला, पण थेट मंत्रिपदापर्यंत त्यांनी गरुड झेप स्वतःच्या हयातीमध्ये घेतली. ही साधारण गोष्ट नाही. अशी माणसं ही अगदी काय म्हणतात ना, आकाशामध्ये जे तारामंडल असतं ना, त्या तारामध्ये चमकणारे जे सितारे असतात ना, त्या सिताऱ्याप्रमाणे ही माणसं असतात.
याप्रसंगी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे आणि माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. संजीवनी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, कलावती कोल्हे, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे, कोपरगाव तालुका स्वयंसहायता महिला बचत गटाचे अध्यक्ष रेणुका कोल्हे, श्रद्धा कोल्हे आदींची यावेळी उपस्थिती होती. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.